हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण तिखट मिठाच्या पुऱ्या खूप वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहोत. या पुऱ्यांना खाटी पुरी म्हणतात. तुम्ही अशा पुऱ्या एकदा करून पहा, खूप टेस्टी लागतात या पुऱ्या. यासाठी इथे मी एक छोटी वाटी सालीसहित मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ पातेल्यात काढून घ्यायची. डाळीत पाणी टाकून डाळ दोनदा धुवून घेतल्यानंतर यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि परत यामध्ये थोडं पाणी टाकून यावर झाकण ठेवून ही डाळ आता अर्धा तास भिजू देऊ. अर्धा तासानंतर याप्रमाणे डाळ भिजलेली आहे. यातलं पाणी काढून टाकायचं आणि यामध्ये परत थोडं पाणी टाकून डाळ एकदा धुवून घेतल्यानंतर आता डाळ शिजण्याइतकं पाणी यात टाकायचं आणि हे पातेलं गॅसवर ठेवून ही डाळ आपण आता मऊ शिजवून घेऊ. खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे डाळ शिजवण्यासाठी. ही डाळ आपल्याला खूप मऊ शिजवून घ्यायची आहे. इथे मी सालीसहित मुगाची डाळ घेतलेली आहे. आपण रोज जी पिवळी मुगाची डाळ वापरतो ती पण घेतली तरी चालते. उडीद डाळ पण घेऊ शकता आणि मिक्स डाळी पण तुम्ही घेऊ शकता. आता ही डाळ अशी मऊ शिजल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि डाळ पूर्णपणे थंडगार झाल्यानंतर यामध्ये आता आपण मसाले ॲड करू. थोडी हळद घातलेली आहे यामध्ये, चवीप्रमाणे तिखट मीठ घालायचं. हिरव्या मिरच्या तुम्ही यामध्ये बारीक करून पण घालू शकता. मीठ घातल्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. एक छोटा चमचा भाजलेल्या धण्याची पावडर यात घालायची. थोडा ओवा हातावर क्रश करून घालायचा आणि खूप थोडी साखर यात घालायची. साखर घातल्यामुळे पुऱ्यांना टेस्ट पण छान येते आणि पुऱ्या छान होतात. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊ. पण डाळ शिजवून घेतल्यानंतर पूर्णपणे थंडगार झाल्यानंतरच मग मसाले यामध्ये ॲड करायचे. आणि आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालू. हे गव्हाचं पीठ म्हणजे आपण रोज पोळ्यांसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी न घालता आपण ही जी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे यामध्ये बसेल इतकं गव्हाचं पीठ घालून याचा आपल्याला पुरीप्रमाणे डो करून घ्यायचा आहे. हे पहा, याप्रमाणे असा डो करून घेतल्यानंतर आता याला तेल लावून हा डो आपण स्मूथ करून घेऊ. याला भिजवून ठेवण्याची पण गरज नाही. असा स्मूथ करून घेतल्यानंतर आता आपल्याला किती लहान मोठ्या पुऱ्या करायच्या आहेत त्याप्रमाणे याचे असे गोळे करून घ्यायचे. त्याच्यात आपण पुऱ्या लाटून घेऊ. अशा पुऱ्या लाटून घेतल्यानंतर एका साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सगळ्या पुऱ्या मी अशा लाटून घेत आहे आणि एका ताटात सगळ्या पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहेत. खूप टेस्टी लागतात या पुऱ्या. तुम्ही नेहमी तिखट मिठाच्या पुऱ्या करत असाल, पण ह्या पुऱ्या खूप वेगळ्या पद्धतीने तयार केलेल्या आहेत. हेल्दी पण आहेत आणि खूप टेस्टी पण आहेत. आता आपण गरम तेलात या पुऱ्या तळून घेऊ. सगळ्या पुऱ्या फुगतात आणि खूप मस्त लागतात. सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी आपण पुऱ्या तयार करून घेऊ शकतो या, किंवा या पुऱ्या मुलांना शाळेत डब्यात वगैरे देण्यासाठी पण खूप मस्त आहेत. खूप जास्त तेलकट पण होत नाहीत या पुऱ्या.
अशा आपण सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. गोल्डन ब्राऊन कलरवर छान पुऱ्या तळून घ्यायच्या. 2-3 दिवस या पुऱ्या आपण करून ठेवल्या तरी चांगल्या राहतात. या पुऱ्या मी आम्रखंडाबरोबर सर्व करणार आहे. इथे पहा तुम्ही कशा मस्त पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि खूप जास्त तेलकट पण होत नाहीत या पुऱ्या. या पुऱ्या श्रीखंड, आम्रखंड किंवा प्लेन दह्याबरोबर खूप छान लागतात. या पुऱ्या मी आम्रखंडाबरोबर सर्व करणार आहे. हे आम्रखंड घरी तयार केलेलं आहे आणि हे आम्रखंड विकतसारखं टेस्टी घरी कसं तयार करायचं याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्रखंडाची रेसिपी दाखवेन मी. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.